T C S मराठीमध्ये व्याकरणाचा भाग असतोच आणि कॉम्प्रिहेन्शन आणि सोबतच तुम्हाला व्होकॅब्युलरी विचारल्या जाते. तर तो व्याकरणाच्या भागामध्ये संपूर्ण व्याकरण नसते. एम पी एस सी जसं व्याकरण असते डिटेलमध्ये तसं इथे नसते. इथे ठराविक मुद्दे असतात, त्यापैकी एक मुद्दा आहे लिंग. आता लिंग कसं ओळखावं? सोपी गोष्ट आहे. स्त्री असेल तर स्त्रीलिंग, पुरुष असेल तर पुल्लिंग. पण तुम्हाला प्रश्न मग असे येईल का पेपरला? नाही. पेपरला प्रश्न येईल तर बिलकुल ट्रिक ट्रिकने येईल, ट्रिकी प्रश्न राहील ते. तुम्हाला वाटेल की बाबा हे उत्तर बरोबर आहे, पण कदाचित दुसरं उत्तर बरोबर राहू शकेल. आणि म्हणून आपल्याला अभ्यास करायचा आहे. बघा, खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी आहे? हे उत हा प्रश्न वाचल्याबरोबर तुम्ही सांगता की खालीलपैकी पुल्लिंगी हा योग शब्द आहे. मग इतके सोपे राहील का? तर बघा, इझी, मॉडरेट आणि हार्ड अशा तीन लेवल असतात पेपरला. ठीक आहे. काही प्रश्न असे सोपे असतात, काही प्रश्न मीडियम असतात, काही प्रश्न सोप्यातले हार्ड असतात, म्हणजे ते किचकट असतात. I B P S वेगळं, I B P S ची लेवल जी आहे ती डीप आहे, त्यामध्ये पाच पाच ऑप्शन्स असतात आणि मोठमोठाले प्रश्न असतात. तुलनेमध्ये टी सी एस मध्ये सिंगल लाईन प्रश्न असते, सोपे असते आणि ते आपण सहज करू शकतो. ठीक आहे ना. पण आपला अभ्यास असायला पाहिजे, पंचवीस पैकी निदान चोवीस तरी मार्क्स मिळाले पाहिजे असं आपण टार्गेट ठेवू. ठीक आहे ना. पंचवीस पैकी पंचवीस मिळाले तर सोन्याहून पिवळं, परंतु पंचवीस पैकी बावीसच्या खाली येऊ नये म्हणजे झालं. बावीसच्या खाली आले की समजून घ्या आपण आउट ऑफ कॉम्पिटिशन झालो असो. मग आता असे प्रश्न राहील का? तर राहील, शंभर टक्के राहील. परंतु काही प्रश्न एवढे किचकट राहील, राहील सिंगलच परंतु किचकट राहील. ठीक आहे. इथे ऑप्शन्स चार असतात टी सी एस मध्ये, I B P एसला पाच ऑप्शन्स असतात. ठीक आहे ना. काही टॉपिक जरी सारखे असले तरी टी सी एसचा अभ्यासक्रम वेगळा असायला पाहिजे आणि I B P एसचा वेगळा. आपण आपल्या A B C education ॲपमध्ये I B P एसचा कोर्स वेगळा ठेवलेला आहे, टी सी एसचा वेगळा ठेवलेला आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक बघू शकता, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जो हवा तो कोर्स घेऊ शकता. ठीक आहे ना. मग आता भगवान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? तर भगवानचं होते भगवती, भगवानचं देवी नाही होत. कोणी म्हणेल सर देवी होईल ना? नाही, देवी नाही. भगवानचं स्त्रीलिंगी भगवती होईल. आता शरीर म्हणजे काय? शरीर हा शब्द मराठीत कोणत्या लिंगात वापरावा? मग आता आपल्याला प्रपंचात येते की शरीर ते स्त्री स्त्रीला पण आहे, ती पुल्लिंगाला पण आहे, ती नपुंसक असेल तर त्यालाही शरीर आहे आणि उभयलिंगी असेल त्याचंही शरीर असते. मग यांच्या व्याख्या तुम्हाला समजल्या पाहिजे. यांच्या व्याख्या समजल्याशिवाय तुम्हाला लिंग हा चॅप्टर समजणार नाही. उगाच राजा आहे म्हणून तो पुल्लिंगी आहे आणि राणी आहे म्हणून स्त्रीलिंगी आहे असं नसते. हे तर कोणालाही माहित आहे.
हे चौथीतल्या मुलालाही माहीत आहे, स्कॉलरशिप देणाऱ्या सातवीतल्या मुलाला माहीत आहे. मग आपल्याला एका पेपरमुळे जर अख्खी नोकरी, अख्ख्या आयुष्याची आयुष्यभर पोचणारी नोकरी लागून राहिली तर ती कॉम्पिटिशन किती टफ असेल ह्याचा आपण विचार करायला पाहिजे आणि प्रॉपर अभ्यास करायला पाहिजे. नाही तर मराठी आहे होऊन जाते करून घेऊ असं नसते, इंग्लिश आहे सोपस्ता आहे करून घेऊ असं नसते मित्रांनो. इंग्लिशचा आणि मराठीचा इतका अभ्यास करा की तुम्हाला पन्नास पैकी तुमचे पन्नासही प्रश्न बरोबर राहिले पाहिजे. इथे जर आपण शंभर पैकी शंभर किंवा ॲटलिस्ट शहाण्णव मार्क्स आपण सेक्युअर केले तर तुम्ही मेरिट लिस्टच्या अगदी जवळ किंवा मेरिट लिस्टच्या आत जाता, हे लक्षात ठेवा, ठीक आहे ना. मग आता इथे आपल्याला शरीराचं पाहिजे तर कॉन्सेप्ट बघू आपण. समजा आपण जर म्हटलं जातो, मी दोन शब्द घेतो, जातो, जाते आणि जातो, किंवा पडतो, पडली किंवा पडलं, पडलं ला आपण पडले हा एक ऑप्शन घेऊ, ठीक आहे ना. म्हणजे हे का, तर तुम्हाला कोणतंही कोणताही शब्द आला किंवा याचं लिंग ओळखा तर तो तुम्हाला सहज प्रश्न सोडवता आला पाहिजे, कारण तो तेवढा सोपा नसतो. आपल्याला जेवढं वाटते ते तेवढं सोपं काहीच नसतं स्पर्धा परीक्षेला. इथे अख्खा महाराष्ट्र अभ्यास करून बसलेला असतो आणि तिथे आपल्याला त्या ती कॉम्पिटिशन क्रॅक करायची असते. अभ्यासाने सगळं काही साध्य होऊ शकते, ठीक आहे ना, परंतु अभ्यासात प्रामाणिकपणा असावा. मग आता शरीर म्हणतो तो शरीर, शरीर पडतो काय, शरीर पडली काय, पडतो किंवा पडली का, पडला का नाही, शरीर पडलं, शरीर पडले. म्हणजेच मला तुम्हाला सांगायचं काय आहे की ज्या ठिकाणी ला येतो गेला गेला तर तो सरळ सरळ पुल्लिंगी पकडावा. ज्या ठिकाणी गेली ली आला तो सरळ सरळ स्त्री पकडावा. आणि जे गेलं, पडलं, झालं, हरलं, मेलं, गेलं, पेलं, वाकलं तर त्याला आपण सरळ सरळ नपुंसक लिंग पकडावं. सरळ सरळ आहे. शरीर, मला सांगा, शरीर, शरीर मेल, मेली का मेल का मेला, मेली का मेल. शरीर दुखलं, शरीर दुखलं, शरीर दुखला की शरीर दुखली, सांगा बरं. बस असंच पाहायचं असते. हे झालं आपलं प्युअर नॉलेज घेणं. नुसतं शब्दांच्या जाती पाठ करणं किंवा ह्या गोष्टी पाठ करणं, स्त्रीलिंगी आहे की पुल्लिंगी याला महत्व नाही आहे. त्या वेळेत शब्द कोणता येईल हे आपण सांगू शकत नाही, कारण आपण जेव्हा सीबीटी देतो, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट देतो, तेव्हा फक्त तिथं आपण एकटे असतो. हां, भरपूर लोक असतात आपल्या हॉलमध्ये, पण तिथे आपण एकटे असतो. आणि म्हणून आपल्याला विचारपूर्वक उत्तर द्यायचे आहे तर आपल्याला आपल्या कॉन्सेप्ट क्लिअर असणं आवश्यक आहे. शरीर दुखला असं म्हणत नाही, शरीर दुखली असं म्हणत नाही, आपण शरीर दुखलं असं म्हणतो आणि म्हणून ते नपुंसक लिंग आहे, ते पुल्लिंग नाही आणि स्त्रीलिंग नाही. उभय लिंगाची व्याख्या वेगळी आहे, मी तुम्हाला नंतर सांगतो शेवट शेवट, ठीक आहे ना. चलो, खालीलपैकी कोणत्या शब्दाचा वापर स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी अशा प्रकारे होतो? बरं, तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ला असेल तर तो पुल्लिंगी, ओके, ली असेल तर तो स्त्रीलिंगी आणि ल किंवा ले असेल तर तो नपुंसकलिंगी. ठीक आहे. गाडा, गाडा म्हणजे गाडा, लोकांनी गाडा पाहिलेला असेल. गाडा आला का आली? गाडा आला. ओके. नडा किंवा नळ पकडा, नळ, नळ आला का आली? आला. वेळ आला का आली? वेळ आला आणि वेळ आली दोन्ही म्हणतो आपण. फळा, फळा मिळाला का मिळाली? मिळाला. फळा मिळाला. मग तुम्ही हा जो मी तुम्हाला शिकवून राहिलो, एक तर हा फळा म्हणा किंवा आपण अंगण झाडतो, घर झाडतो तो फळा म्हणा, एकच आहे. फळा मिळालाच म्हणतो आपण. फळा मिळाला, फळा तुटला, फळा आणला, फळा फेकला, फळा घेतला, फळा नेला, तो पुल्लिंगीच आहे. ओके. पण वेळ असा शब्द आहे, वेळ आला, हा आता प्रॉपर वेळ आला, आता प्रॉपर वेळ आली असं आपण म्हणतो आणि म्हणून तो काय होतो, तो स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी अशा दोन्ही प्रकारे वापरला जातो. तर हा एक कॉन्सेप्ट जो आहे हा कॉन्सेप्ट समजून घ्या. ह्या कॉन्सेप्ट समजणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं मराठी आहे तसंच इंग्लिश पण आहे. आता मी ऑलरेडी मी इंग्लिश शिकवतो, मी दहा वर्षापासून इंग्लिश शिकवून राहिलो. आता आता आपण मागच्या एक दोन वर्षापासून मराठीला हात घातलेला आहे आणि मराठी आणि इंग्लिशचा अभ्यास करून आतापर्यंत शेकडो निकाल आपल्या अकॅडमीचे लागलेले आहेत. रोज मुलं मॅसेज करतात, फक्त माझं त्यांना फार चांगल्या पद्धतीने रिप्लाय देणं होत नाही, त्यांचा रेकॉर्ड ठेवून फोटो त्यांना मागवून सगळं सगळं तामझाम करणं होत नाही, म्हणून त्यांना शुभेच्छा देऊन मी मोकळं करून देतो. ठीक आहे, असो. खालीलपैकी कोणता शब्द नपुंसक लिंग आहे? नपुंसक लिंग आहे सांगा बरं आता. नेत्र, लांडोर, आता मोर आणि लांडोर, ठीक आहे ना, नर आणि साधू. सांगा आता कोणता शब्द नपुंसक लिंग आहे? साधू, साधू आला, साधू आला, साधू गेला, साधू मेला, साधू पडला, ठीक आहे ना, साधू जेवला, साधू झोपला, आपण त्याला ला ला लावतो म्हणून तो पुल्लिंग आहे. ओके. हम्म. नर आला, नर आली, सॉरी आली म्हणत नाही आपण, नर आला, नर गेला, नर पाहिला, नर पडला, नर फुटला, नर मेला. ओके, म्हणजे हा पण पुल्लिंग आहे. लांडोर, आता मोर आणि लांडोर, मोर म्हणजे मोर, मयूर आपण जे पाहतो तो मोर मोर, ओके, तो पुल्लिंग आहे. पण लांडोर, लांडोर स्त्रीलिंग आहे, म्हणजे मोराची बायको, म्हणजे मादी नर, मादी मोर, ठीक आहे ना, तो स्त्रीलिंग आहे. लांडोर आली. आता नेत्र, नेत्र, नेत्र म्हणजे डोळा पकडू आपण, ठीक आहे ना. डोळा म्हटलं तर डोळा फुटला, डोळा फुटली नाही, डोळा दुखला, डोळा फुटला, ठीक आहे ना, किंवा डोळा बसला, पण नेत्र नेत्र बसलं म्हणजे शब्द जरी एकच असला, वस्तू जरी एकच असली, अवयव जरी एकच असला, पण त्याला वेगवेगळ्या अर्थाने आपण बोलतो मराठीमध्ये. आणि म्हणून त्याचं आपल्याला काय करावं लागतं, त्या त्या ला किंवा लीनुसार त्याचं लिंग ठरवावं लागतं. समजलं ना? आणि म्हणून जर मी डोळा म्हटलं असेल तर तो पुल्लिंगी झाला, पण मी जर नेत्र म्हटलं असेल तर तो नपुंसक लिंग झाला. का? कारण नेत्र पडलं, नेत्र आलं, नेत्र बसलं, नेत्र फुटलं, नेत्र दुरुस्त झालं, ठीक आहे ना, इथे ल लागते आणि म्हणून नेत्र हा नपुंसक लिंगी होईल. सोपा आहे, काही कठीण नाही आहे, फक्त सराव मात्र प्रामाणिकपणे असला पाहिजे. ठीक आहे. नामाच्या रूपावरून स्त्री जातीच्या अथवा पुरुष जातीचा बोध न होता त्या दोन्ही होऊन भिन्न अशा जातीचा बोध होतो त्यास काय? त्यास नपुंसक लिंग म्हणते. म्हणजे स्त्री जातीच्या अथवा पुरुष जातीच्या बोध न होता, पतंग नाही, पतंग तो आली म्हणतो आपण, त्याला आपण उभयलिंगी म्हणू शकत नाही, ते नपुंसक लिंग आहे. उभयलिंगी म्हणजे काय होते, त्यांना लिंगच नाही आहे. जसं आपण फुलपाखरू म्हणतो, फुलपाखरू आलं तर ते, किंवा आपण टीचर जर म्हटलं आपण तर ते उभयलिंगी होते. पण इथे स्त्री जातीचा किंवा पुरुष जातीचा बोध न होता इथे तर बोध होते. म्हणजे जर म्हटलं असेल, बघा आता इंग्लिशमध्ये कसं आहे, इंग्लिश म्हटलं तर टीचर म्हटलं तर तो कॉमन जेंडर होतो, पण मराठीमध्ये ती सोय आहे शिक्षक किंवा शिक्षिका म्हणण्याची, शिक्षक किंवा शिक्षिका म्हणण्याची सोय आहे, म्हणून त्याला आपण कॉमन जेंडर नाही म्हणू शकत. शिक्षक म्हटला तर शिक्षक आला तर तो पुल्लिंगी होईल, शिक्षिका आली ती स्त्रीलिंगी होईल ना, अशी गोष्ट असते. ओके. आणि इंग्लिशमध्ये मात्र एकच शब्द आहे टीचर, मग तो पुरुष असो की स्त्री असो, म्हणून तो कॉमन जेंडरमध्ये मोडतो. इथे मात्र तो उभयलिंगीमध्ये मोडणार नाही. उभयलिंगी म्हणजे एकदमच किडे मकोडे, समजा आता आपण म्हटलं गांडूळ, गांडूळ काय आहे, काहीच नाही, आपल्याला माहीतच नाही, आणि म्हणून तो त्याला आपण उभयलिंगी असं म्हणू शकतो. ठीक आहे ना, या पद्धतीचं. खालीलपैकी कोणती जोडी अयोग्य आहे? सिंह सिंहीण, वाघ वाघीण, सुतार सुतारी, पाटील पाटलीन. इथं न पाहिजे होता म्हणून ते चुकलेलं आहे. ठीक आहे ना, ओके. विधाता या शब्दाचे स्त्रीलिंग कोणते? विधाता, कुणाला वाटेल की बाबा विधात्री होईल बा, पण नाही, विधाता विधाती, विधाते नाही किंवा विधा विद्यादेवता नाही. खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? वेड वेडा, जादूगर राणी, शिक्षक जादूगारीन, तेल तेलीन. तर कोणती जोडी योग्य आहे? ओके, तेल तेलीन हे हे जोडी योग्य आहे. म्हणजे असेही शब्द वेड वेडा वेडी पाहिजे होता, ठीक आहे ना, पण हे पण चूक. म्हणजे कसं आहे ना, इझी लेवलही असते, मॉडरेट पण असते आणि कठीण पण असते. कठीणावर पण जाऊ आपण, ठीक आहे. आपल्या ॲपमध्ये ॲपमध्ये भरपूर चॅप्टर्स राहणार आहे याच्यावर. आपल्या टी सी एसचा कोर्स वेगळा आहे, टी सी एस मराठीचा कोर्स वेगळा आहे ॲपमध्ये आणि I B P S मराठीचा कोर्स वेगळा आहे. व्होकॅबलरी थोडीफार सेम आहे, म्हणजे सेमच असतं व्होकॅ व्होकॅबलरी, फक्त जे कॉम्प्रेशन असते, कॉम्प्रेन्शनचा भाग आणि ग्रामरचा भाग हाच थोडा वेगवेगळा असतो, ठीक आहे. आणि लेंथ वेगवेगळी असते, बाकी व्होकॅबलरी दोन्हीकडे सारखीच असते. दोन्ही कोर्स वेगवेगळे आहे, तुम्ही दोन्ही कोर्स वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यासले पाहिजे, ठीक आहे ना. चलो, यजमान या शब्दाचे स्त्रीलिंग कोणते? यजमान म्हणजे ज्यांच्याकडे आपण जातो ते यजमान, आपण पाहुणे असतो, मेहमान असतो, म्हणून यजमानीन, यजमानाई नाही, यजमानी नाही, यजमाननीय नाही, यजमानीन. ओके. कसले तरी अवघड ओझे घेऊन माझे बाबा काल बाजारातून सायंकाळी परत आले. तुम्ही जर जुने पेपर्स बघितले टी सी एसचे तर असेच प्रश्न असतात. I B P एसला असे प्रश्न येत नाही, त्यांची लेवल खूप लेंथ असते, त्यांचे प्रश्न खूप मोठे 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 असते, ठीक आहे ना. असो, आता कसले तरी अवघड ओझे घेऊन माझे बाबा काल बाजारातून सायंकाळी परत आले. आता अधोरेखित शब्दाचं लिंग ओळखा. ओझे पटकन समजलं पाहिजे. ओझे, ओझे पडला की ओझे पडली की ओझे पडले? ओझे पडले, मग तो नपुंसक लिंग आहे ना, नपुंसक लिंग आहे. ओके. आज या ठिकाणी जर म्हटलं असतं ओझ, समजा ओझ असतं, ओझ कसलं तरी, मग इथं ल आलं असतं, कसलं तरी अवघड ओझ माझ्या माझे बाबा काल बाजारातून सायंकाळी घेऊन परत आले. ओझ, मग सांगा ओझ पडला काय? नाही. ओझ पडली का? नाही. ओझ पडलं. म्हणून या ठिकाणी हा जो ले आहे पडले, त्याला ऑप्शन मी पडलं म्हटलेलं आहे. ओके, याला हे ऑप्शन आहे, एकतर पडले किंवा पडलं. याला आपण नपुंसक लिंग म्हणू शकतो. पडला असेल, पडली असेल तर तो पुल्लिंग किंवा स्त्रीलिंग आहे. ओके, खालीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये सर्व शब्द पुल्लिंग आहेत? आता अशा प्रश्नामध्ये आपली ताकद जास्त लागते, वेळ जास्त जातो आणि आपल्या अभ्यासाची कसर कसरत खरी इथे होते. कार्यकर्ता आला, ओके, एकच शब्द घ्यायचा फक्त, आला म्हणजे पुल्लिंग आहे. उपमा खाल्ला स्त्रीलिंग आहे. इमारत कोसळली, आता मात्र ही स्त्रीलिंग आहे. आणि हा काय म्हणतो, खालीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये सर्व शब्द पुल्लिंगी आहेत, म्हणून हा कट झाला, कारण ते पुल्लिंग पण आहे स्त्रीलिंग पण आहे, पटकन कट करून टाकायचा. ओके, घसा बसला, घसा दुखला, पुल्लिंग आहे. चष्मा घातला, लावला, ओके, पुल्लिंग आहे. गाणी गायली, आता हे स्त्रीलिंग आहे, म्हणजे हे होऊ शकत नाही. तो काय म्हणतो, सर्व शब्द पुल्लिंग त्याला पाहिजे आहे. चुना, चुना खाल्ला, चुना मळला, चुना फेकला, काठ आला, ठीक आहे, काठ दिसला, चहा पिला किंवा चहा पिली पण होते. चालक आला, तूप खाल्लं, तूप खाल्लं, तूप पडलं, तूप फुटलं, तूप वापरलं, काय असेल ते, ठीक आहे ना. म्हणजे हे पण हे नपुंसक लिंग आहे, जमत नाही. मग सरळ सरळ हे उत्तर लिहून टाकायचं किंवा मग थांबून जायचं, पाहायचं की बरोबर आहे का नाही आहे, मग उत्तर लिहायचं. चंद्र आला, कपडा पडला, फुटला, गट फुटला, गजरा घातला, उत्सव केला. हा, सगळीकडे ला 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 आला आणि म्हणून तो काय आहे, पुल्लिंग आहे. आता गजरा, गजरा जरी मुलीं मुली किंवा बायका माळत असल्या तरीही तो गजरा जरी बाया माळत असल्या पण तरी तो पुल्लिंग आहे. ठीक आहे. खालीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये सर्व शब्द स्त्रीलिंगी आहे? हा, आमटी खाल्ली, आरती केली, घागर फुटली, गौरी गेली आणि जिरं जिरं खाल्लं, जिरं पडलं. हा चूक, कारण इथे सगळं स्त्रीलिंगी आहे, इथे मात्र नपुंसकलिंग आहे. गुहा, गुहा भेटली, आत्या आली, आगपेटी विज आगपेटी विकत घेतली, मनगट पकडलं, पकडलं म्हटलं की तो पुल्लिंग आपलं नपुंसकलिंग आहे, चूक. झाड पडलं. गृहिणी, गृहिणी आली, चुना खाल्ला, चूक. इथे कॉन्ट्रास्ट दाखवतो. तो काय म्हणतो, सर्व शब्द स्त्रीलिंग त्याला पाहिजे. करंगळी, करंगळी तुटली, करंगळी वापरली, करंगळी मोडली, ठीक आहे. गल्ली, गल्ली आली, गल्ली दिसली मला, घागर फुटली, जाऊबाई आली, चूक, माझी चूक मी सुधारली. इथे सगळ्या सगळे शब्द कसे आहे तर स्त्रीलिंगी आहे. मग आपल्याला हे समजलं पाहिजे. जेव्हा आपला हा कॉन्सेप्ट क्लिअर होते तेव्हा या पृथ्वी तलावावरचा कोणताही शब्द घ्या, मग इंग्लिश का असो ना, त्याचं लिंग आपल्याला ओळखता येते. ठीक आहे ना. इंग्लिश शब्द तेही आहे, नंतर पाहू आपण ते समजा इथेच. खालीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये सर्व शब्द नपुंसक लिंग आहे? आता इथे नपुंसक लिंग पाहिजे. म्हणजे मला सांगायचं काय आहे की असेही प्रश्न पेपरला येतात, जोड्या लावा येतात, रिकामी जागा येतात, किंवा ह्या असं एखादं वाक्य टाकून हे, हे असं एखादं वाक्य टाकून तुम्हाला प्रश्न लिंग ओळखलं जाते, किंवा साधं साधं असा प्रश्न असते, ठीक आहे, किंवा जोड्या लावा असते. तात्पर्य असं की प्रत्येक प्रकार तुम्हाला लिंगामध्ये विचारल्या जाईल. मग प्रश्न कोणताही असो ना, कसाही असो, आडवा तिडवा विचारला, पण तुमच्या कॉन्सेप्ट जर एकदम क्लिअर असेल तर तुम्ही असे प्रश्न सहज सोडवू शकता लिंगावर. आणि लिंगावर दोन प्रश्न येणार किंवा तीन प्रश्न येणार, समजून घ्या. आणि म्हणून त्यामधला एक जरी आला की नाही तरीही एका मार्कामध्ये एका प्रश्नामध्ये हजारो मुलं असतात, आणि म्हणून आपल्याला एकाही मार्काची रिस्क घ्यायची नाही आहे. ते आपले हजार दोन हजार रुपये गेले चालते कोणता कोर्स घेण्यामध्ये, पण मिळालेली नोकरी ही लाख मोलाची असते, ठीक आहे ना, आयुष्याची असते. आणि म्हणून पैसा खर्च करताना घाबरू नका. क्लास घ्यायचा आहे, पैसा लागणारच आहे, प्रश्नच नाही आहे. अभ्यास करायचा आहे, लायब्ररी लावायची आहे, पैसा लागणारच आहे. पण हे इन्व्हेस्टमेंट आहे, शिक्षणामध्ये इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे आपण, ठीक आहे. हे काही हे हे हा तर व्यवहार असतो ॲक्च्युली, ठीक आहे ना, परंतु आपले प्रामाणिकपणा आपल्या अभ्यासात दिसली पाहिजे.
नपुंसकलिंगी कोणतं सांगा बरं? अंथरून, अंथरून घेतलं, दूध फुटलं, लोकर आली, मूठ वळली. हा, आता हे बघलो, ठीक आहे ना. म्हणजे इथे नपुंसकलिंग हे मेहंदी पडली हे पुल्ली स्त्रीलिंग होते. म्हणजे हे नपुंसकलिंगी सगळं पाहिजे आपल्याला. गणित सोडवलं, जोडपं पडलं, तेज आलं, खेळणं पडलं, ग्रंथालय उघडलं, खेळणं पडलं, ग्रंथालय उघडलं, मग बरोबर हेच तर होईल सगळे नपुंसकलिंग. पाहू बरं आपण इथे आरोग्य ढळलं, पान खाल्लं, लढाई केली, केली म्हटलं ना, लढाई म्हणजे लढाई म्हणजे खूप किती गोष्ट लढाई, पण तरी ते स्त्रीलिंग आहे. गजरा नाजूक वडते बाई इथं, पण तो पुल्लिंगी आहे असं, म्हणजे हे पण होणार नाही. ज्ञान मिळालं, प्रदर्शन पाहिलं, विधानसभा जिंकली, हे होणार नाही. म्हणजे उत्तर नंबर बी आहे या ठिकाणी. बघा असे प्रश्न तुम्हाला पेपरला येत राहतील. आता आपण काही शब्द पाहू. मुलगा, बघा मुलगा असेल तर पुल्लिंगी, मुलगी स्त्रीलिंगी, आणि मुलगे असेल किंवा मुलं असतील तर ते नपुंसकलिंगी. आता मुलगा पोरगी पोरगे, पोरगा पोरगी पोरगे, कुत्रा कुत्री कुत्रे, ठीक आहे. तिथे चार कुत्रे होते, कुत्रे कोणता तर नपुंसकलिंग आहे. कुत्री स्त्रीलिंग, कुत्रा पुल्लिंग, समजून घ्या. पाटील पाटलीन, सुतार सुतारीन, माळी माळीन, तेली तेलीन, वाघ वाघीन. आता हे पुल्लिंग हे स्त्रीलिंग यांची लिस्ट तुम्हाला मी देईल पी डी एफमध्ये आणि दुसऱ्या लेक्चरमध्ये पण सगळी संपूर्ण लिस्ट देईल. याच्यावरची आणखी कोणत्या कोणत्या पद्धतीनं प्रश्न विचारला जाईल तेही तुम्हाला मी सांगेल, ठीक आहे. जुळून राहा, अभ्यास करून अभ्यास करत चला. हंस हंसी, वानर वानरी, बेडूक बेडकी, तरुण तरुणी, लोटा लोटी, खडा खडी, दांडा दांडी, आरसा आरशी, भाकरा भाकरी, म्हणजे निर्जीव वस्तू सुद्धा आपल्या आपल्याला असे यांचे या निर्जीव वस्तू आहे यांचेही स्त्रीलिंग किंवा पुल्लिंग आपल्याला बघता येते. युवा युवती, श्रीमान श्रीमती, ग्रंथकर्ता ग्रंथकर्ती, भाऊ बहीण, वर वधू, पिता माता, राजा राणी, पती पत्नी, दीर जाऊ, सासू सास सासवा सासू, ठीक आहे, सासरा सासू, बोकड शेती, मोर लांडोर, मजा. आता इथे कसं आहे म्हणजे तुम्हाला सांगायचं काय मला, हे वेगवेगळे आहे बघा. दीर जाऊ, सासू सासरा, बोकड शेळी, मोर लांडोर, भाऊ बहीण, वर वधू हे वेगवेगळे आहे, ठीक आहे. युवा युवती, श्रीमान श्रीमती हे एकच आहे. लोटालोटी, खाडाखाडी, दांडा दांडी होता, आपण त्या तोच दांडा वापरला, दांडी लावलो. आरसाला आरशी केलं, भाकराला भाकरी केलं, भाकरला भाकरी केलं, लोटाला लोटी केलं, ठीक आहे ना. हंसाला हंसी केलं, वानराला वानरी केलं, बेडक बेडका बेडकाला बेडू बेडकी केलं, तरुणाला तरुणी केलं. पण काही शब्द असे असतात, आता हे भाऊ बहीण वेगवेगळे शब्द आहे, वर वधू, माता पिता, राजा राणी, पती पत्नी, धीर जाऊ, तर हे शब्द वेगवेगळे आहे. म्हणजे समान शब्द सुद्धा आहे आणि असमान शब्द सुद्धा आहे. कधी कधी बघा हे आता यांचं हे दोन्ही स्त्रीलिंग पुल्लिंग दोन्ही लागते बघा. तंबाखू, तंबाखू खाल्ला, तंबाखू खाल्ली असं नाही म्हणत आपण, परंतु ते दोन्ही लागते. वीणा आला, वीणा घेतली, बाग, आता याचं म्हणजे लिंग सांगताच येत नाही आपल्याला, ठीक आहे ना. वेळ आला, वेळ आली, टेकर ढेकर, मजा मजा, यांचा आपल्याला स्त्रीलिंग किंवा पुल्लिंग करता येत नाही. आता हे शब्द इंग्लिश आहे, medal, pen, bag, company, book, boot, class, pencil असे शब्द सुद्धा पेपरला येतात आपल्याला मराठीमध्ये की बाबा पेन्सिल, पेन्सिलचं लिंग कोणतं, आता ती पेन्सिल पेन्सिल पडली आहे ना, नियम तोच लागतो. पेन्सिल पडली, हा स्त्रीलिंग, चला. क्लास घेतला, घेतला ना, हा चला पुल्लिंग. बूट सापडला पुल्लिंग. बुक घेतलं, बुक घेतलं म्हणून तो नपुंसकलिंग, किंवा बुक घेतले. कंपनी आली स्त्रीलिंग. बॅग उचलली स्त्रीलिंग. पेन पेन मोडला, पेन तोडला, पेन ठेवला तर तो पुल्लिंग. मेडल मिळालं तो नपुंसकलिंग, कारण मेडल मिळाली म्हणतो का नाही. म्हणून शब्द इंग्लिश असो की मराठी असो, आता हे शब्द आपल्या मराठीत रुळलेले आहे. शब्द जरी इंग्लिशचे असले तरीही आपल्या मराठी साहित्यात, मराठी भाषेमध्ये, आपल्या लोकांमध्ये ते मिसळलेले आहे. त्यांना आपल्याला टाळून चाल चालणार नाही, त्यांना आपल्याला टाळता येतच नाही, त्यांच्याशिवाय आपलं वाक्यच पूर्ण होत नाही. आणि म्हणून मग अशा वेळेस या शब्दांचं सुद्धा आपण जेव्हा लिंग पाहतो तेव्हा आपलेच नियम त्याला पण लावतो. आता हे बघा, साखर भात म्हणजे नेमकं काय? जे शब्द असे संयुक्त असतात, साखर भात, मीठ भाकरी, भा, भा, पाली, भाजीपाला, भाऊ बहीण, भाऊ हा भाऊ बहीण, देवघर. तर यावेळेस काय करायचं, जो शब्द दुसरा आहे त्याचं लिंग आपल्या सगळ्या शब्दाचं लिंग असेल. साखर, साखर खाल्ली पण भात खाल्ला, मग साखर भात जर म्हटलं ना एकत्र तर मग भाताचं लिंग लावायचं, म्हणून तो पुल्लिंग होतो. मीठ भाकरी, मीठ खाल्लं तो तो नपुंसक लिंग आहे, पण भाकरी खाल्ली मग म्हणून भाकरीचं लिंग लावायचं. म्हणजेच जो शब्द असा असतो, दोन शब्दांचा बनलेला असतो, त्याचा जो शब्द शेवटचा आहे ना तो असतो लिंग त्याचा. भाजीपाला, भाजीचं स्त्रीलिंग आहे, पण पाला कसा आहे, पाला पडला, पाला खाल्ला, पाला फेकला, पाला उचलला, तो पुल्लिंग आहे. आणि म्हणून भाजीपाला पुल्लिंग झाला. भाऊ बहीण, बहिणीचं लावेल या ठिकाणी स्त्रीलिंग. देवघर, घर तर नपुंसकलिंग आहे, घर पडलं, घर आलं, घर बांधलं, तर ते नपुंसकलिंगामध्ये मोडते. आता माकोडा, गरुड, मासा, सुरवड, साप, होड, उंदीर हे शब्द कधीही पॉझिटिव्ह आपलं पुल्लिंग असते. आणि मुंगी, घूस, पिसू, माशी, ऊस, उसर, खार, घार, पाल हे सगळे शब्द स्त्रीलिंग कायम असते. ठीक आहे ना. आता असं बऱ्याच गोष्टी आहे, बऱ्याच गोष्टी अजून शिकवायच्या आहे, बऱ्याच गोष्टी समजून सांगायच्या आहे. या पद्धतीनं आपले आपल्या ॲपमध्ये असे लेक्चर्स आहेत. तुम्ही A B C education app install करा. ए बी सी एज्युकेशन ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला दिसेल. ते ॲप इन्स्टॉल करा, ॲप घ्या. त्यामध्ये I B P एसचे वेगळे आहे, टी सी एसचे वेगळे आहे. आता समोरसुद्धा भरपूर एक्झाम्स निघणार आहे, काही I B P S घेतील, काही टी सी एस घेतील, आणि म्हणून आपल्याला आपल्याकडे दोन्ही कोर्सेस असणं आवश्यक आहे. ठीक आहे. तुम्ही ऑफिसचा नंबर दिलेला आहे, तुम्ही ऑफिसला कॉल करू शकता. ठीक आहे, आणि त्यांना माहिती मिळू विचारू शकता, किंवा सरळ सरळ तुम्ही ॲपमधला कोर्स सबस्क्राईब सबस्क्राईब करू शकता. टेस्ट सिरीज पण लवकरच लॉन्च होणार आहे मराठीची, त्यानंतर मग इंग्लिशचा कोर्स आणि इंग्लिशची टेस्ट सिरीज लॉन्च होणार आहे. ठीक आहे, तर ए बी सी सोबत जुळून राहा. आणि कधीही काम पडलं, कधीही वाटलं बोलावंसं माझ्यासोबत, तर ऑफिसला एक मॅसेज टाकून द्यायचा, माझ्यापर्यंत मॅसेज पोहोचून जातो. ठीक आहे, किंवा मग फोन लावायचा सरळ सरळ. Thank you.